श्री शिव महापुराण कथा, आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या अमृतवाणीतून. कथा वेळ दुपारी 1 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. प्रारंभ गुरुवार दिनांक 26 जून 2025, सांगता बुधवार दिनांक 2 जुलै 2025. कथास्थळ शिवकल्पवृक्ष नगरी, लाडगाव चौफुली, नागपूर मुंबई हायवे, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आयोजक श्री विशाल जीवनलालजी संचेती, विनीत श्री साईभक्त बहुद्देशीय सेवाभावी संस्था तसेच ग्रामस्थ मंडळी, वैजापूर. श्री वीरभद्र देवस्थानच्या नवनाथ मंदिरात एका अज्ञात इसमानं रात्री 2च्या सुमारास चोरी करण्याचा प्रयत्न केला. ही घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. याविषयी अधिक माहिती अशी, काल रात्री 2च्या सुमारास एका अज्ञात चोरट्यानं राहाता शहरातील वीरभद्र देवालय ट्रस्टच्या अंतर्गत असलेले नवनाथ मंदिर इथं चोरी करण्याचा प्रयत्न केला. त्याने रात्री मंदिराला असलेल्या जाळीच्या गेटचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी मंदिरातील दानपेटी फोडण्याचा प्रयत्न केला. तसेच मंदिर परिसरात असलेली एका खोलीचं लॉक तोडून तो मध्ये गेला, मात्र त्याला तिथे काहीच सापडलं नाही. हा चोरी करण्याचा प्रयत्न संपूर्ण सीसीटीव्हीत कैद झाला. येथील पुजारी सकाळी 4 वाजता आल्यानंतर ही घटना त्यांना समजली. त्यानंतर ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, विश्वस्त मंडळाला ही घटना समजताच विश्वस्त मंडळाचे पदाधिकारी या ठिकाणी आले. यावेळी राहाता पोलीस स्टेशनला संपर्क करून माहिती दिली. पोलिसांनी या घटनेची पाहणी केली असून पुढील तपास राहाता पोलीस स्टेशन करत आहे.
श्री वीरभद्र देवस्थान ट्रस्टच्या नवनाथ मंदिरामध्ये एका अज्ञात चोरट्याने रात्री सेफ्टी दरवाजांचे कुलप तोडून आतमध्ये शिरून या ठिकाणी जी दक्षिणापेटी आहे ती दक्षिणापेटी फोडण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये तो असफल झालेला होता. त्याच्यानंतर आम्हाला पहाटे 4 वाजता या ठिकाणी आमचे पुजारी पूजा करण्यासाठी आले असता त्यांना हे कुलप तुटलेले दिसले आणि त्यांनी तात्काळ आमच्या विश्वस्त व्यवस्थेला या ठिकाणी बोलावलं. आम्ही या ठिकाणी आल्यानंतर पोलीस स्टेशनला या ठिकाणी कळवलं. त्यांची गाडी या ठिकाणी येऊन त्यांनी पाहणी केली. त्याच्यानंतर या ठिकाणी फुटेज पाहिले असता एक चोर त्या ठिकाणी निदर्शनास आला. तो त्या <clears throat> चोरी करण्यात असफल राहिला. पुढील तपास पोलीस स्टेशन करीत आहे. ग्रामस्थांच्या वतीनं रात्री या ठिकाणी पोलिसांनी गस्त घातली पाहिजे आणि नागरिकांनी या ठिकाणी सतर्क राहिलं पाहिजे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ.
अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकोरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकोरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.